आता तुमचा तुमचा फोन लागलाय. इथं फलटणची एम I D C आहे, ती त्याची अजून त्याचं एक्सपान्शन करायचं आहे, वाढीव एम I D C करायची आहे, अधिग्रहित जमीन करायची आहे. काय होणार? यांचं म्हणणं आहे फलटण शहराच्या चारी बाजूला अशा प्रवेशद्वार भव्य दिव्य उभारली पाहिजे. आपण जसं जुन्नरला करतोय तसं इथं पाहिजे. ते होऊ शकेल? ते करा.
हो साहेब, ते शब्द द्या, ते करतो साहेब.
हा
हो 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 साहेब.
शब्द देऊ ना एवढ्या लोकांच्या समोर.
हो हो, शब्द द्या, शब्द द्या साहेब, हो.
बरं, ओके, ठीक आहे.
काय धंदा आहे, असा फोन करतात लगेच. हॅलो उदयजी, मी आता अमुक एका गावात आहे, इकडे एम I D C, काय कराल तुम्ही? हो साहेब लगेच करतो. अरे लोकांना आता काय बोलायचं, बनवता हा? अरे काय आम्ही काय धोत्रावर इन करतो का डोसक्याला गोड तेल लावतो? हा म्हणजे एखादा लहान लेकरू रडत रडत असतं, पप्पा मी मला मी नाही जाऊ देणार, तर बाबू मी तुला चॉकलेट आणतो बाबू. विचार विचार त्या काकाला चॉकलेट आणतो की नाही ते. काका म्हणतात हो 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 आम्ही येताना चॉकलेट आणतो, अशा पद्धतीने सांगतात. ऐ सांगा काय करू शकतो आपण यांच्यासाठी? जणू काही हे बघा पाहुणे येणार आहेत, काय करू शकतो? सुरमई आणतो का प्रॉन्स आणतो? साहेब तुम्ही सांगितलं तर खेकडा पण आणतो. अरे धंदा, अरे देवा, अरे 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 घोर कलियुग रे बाबा.